त्याच्या हायटीची सुरमई आहे पूर्ण, एक नंबर साईज आहे चिंबोरीची.
हे घे चारशे.
पूर्ण वाटा घेता तर तुम्हाला तीनशे रुपयाला भेटेल, एक नंबर आहे.
हा
बाबा गाबोली बघा, बोटी चालू सध्या झाल्यात, एक नंबर बनवेल आहे. आपल्या बाजूला आलात की जो पण मावरा आहे तो फ्रोझनचा मावरा आहे पूर्ण. गर्दी बघा मार्केटला आज. आणि बोंबलांची साईज बघा, एक नंबर साईज. बघा, शंभर रुपयाचा वाटा आहे पूर्ण, पूर्ण की मोठी वाव आहे. पाचशे रुपये चैतीचा वाटा आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज आपण आलो आहे ते स्पेशली वेस्टर्न लाईनला, म्हणजे पश्चिम रेल्वेच्या जवळ असणारा मच्छी मार्केट, तो म्हणजे मालाड मच्छी मार्केट आणि रेल्वे स्टेशन बाजूलाच आहे. तिथून अवघ्या दोन मिनिटाच्या वॉकिंगवरच आहे हा मालाड मच्छी मार्केट. आणि इथे आज रविवारचा दिवस असल्यामुळे काय काय मासले तुम्हाला बघायला भेटेल, मच्छीचा भाव कसा आहे, बोटी चालू सध्या झाल्यात, पूर्ण नाही झाल्यात पण जसं झाल्या त्याप्रमाणे मच्छीचा भाव कसा आहे ते तुम्हाला कळत असेल. तर चला आजच्या आपण सुरुवात करू. बघा आलो आहे आपण समोर आणि इथे दिसतंय समोरच खेकडे, खाडीतले खेकडे आहेत.
बारा आहे.
हे बघा बाराशेचे बारा इथे चिंबोरे आणि साईज बघा,
हे घे चारशे.
हे चारशे रुपयाला, हे पण बाराच आहेत, चारशे रुपयाला.
बारा आहेत.
ते मोठे आहेत ते रुपयाला. हे कितीला काकू?
अकराशे.
अकराशेला. आणि हे बघा हे चारशेला, म्हणजे स्वस्त भाव आहे. आणि इकडं पण दिसतंय सेम चिंबोऱ्या. आज चला बघा इथून हा मार्केट आतमध्ये एंट्री आहे. आता पण इथे एंट्री करूया आपण आणि इथे आता बघूया काय कशी मच्छी आहे ते. पाट्या धावत धावत चालले आहेत पूर्ण, एक नंबर. धावपळ एकदम मच्छीचा माल आला. मंडळी हे बघा इथे जसं जितारा कोलबी कैसा आहे, कैसा आहे चैती? हे बघा पाचशे रुपये चैतीचा वाटा आहे. आणि आंबार पण आहे इथं, त्यासोबत जितारा कोलबी पण आहे. कैसा आहे? हा हे हजार रुपये वाटा आहे. मोठी कोळी बघा, ही जी वा कोलबी आहे मोठी कोलबी हजार रुपये वाटा आहे. सोट आम्ही बोलतो. आणि वाव पण आहे ती बघा मोठी. आपकी आहे वाव गेल बघा आता मोठी. बघा बाबा वाव बघा कसली मोठी आहे. काली वाव कैसा आहे? पंधराशे रुपयाला एक आहे बघा, किती मोठी वाव आहे. मंडळी इकडे दिसतंय बघा बेंडवा कशी एक नंबर आहे.
ए मावशी दोनशे
काकू कैसा आहे? हे बघा दोनशे रुपयाला एक आहे. शिंगाला बघा पक्की मोठी आहे बघा. माझा माझे माझा हात बघा आणि शिंगाला साईज बघू शकता. बेंडो बोलतो आम्ही याला. आणि पापलेट काहू पापलेट कशी आहे?
तुला हजार रुपयाला वाटा.
जरा हजार रुपयाला वाटा, जवळपास चार आठशेला म्हणाली.
आठशेला जा, आठशेला जा.
त्यांच्याकडे बघा बारा पीस आहेत सर्व.
बारा पीस आहेत, बारा.
त्यांच्या दिसते मंडळी चिंबे बघा, या कावर आहेत, त्याला कावर बोलतात. आणि ह्या मोऱ्या, ह्या दोन ही वेगळी असते, हिला तीन टिपक्याची असते म्हणून हिला मोऱ्या बोलतात. आणि हे मोऱ्या कैसा आहे? हे बघा पाचशे रुपयाला वाटा आहे इथे इथं सगळं. इथं बघा पण बघा कैसा
बघा हजार का.
हजार रुपयाला बग्यांचा वाटा आहे. बघी पण चांगलेच मोठे आहेत साईज. आणि त्या पूर्ण पूर्ण माजार बघा तुम्ही मा किती भरलाय बघा, पूर्ण माजार भरला.
दिसतंय चैती कोलबी. अरे, चैती कैसा? बघा, पाचशे रुपयाला वाटा आहे पूर्ण आणि चांगला वाटा आहे पूर्ण, एवढा मोठा पूर्ण वाटा आहे पाचशे रुपयाला. हो, तुम्हाला सगळे ते ते फार्मिंग तिकडे फार्मिंगची आहे कोलबी. भाई कैसा आहे फार्मिंग का? बघा, हजार रुपयाला ही फार्मिंगची कोलबी हजार रुपयाला. आणि ही बघा, ही पाचशे रुपयाला चैती आहे पूर्ण. आणि सोबत इकडं मुशा पण आहे तिथं. बघा, मुशा पण येत आहेत.
क्या क्या का
हे सौंदाडे आहेत, सर्व इथं भेटणार आहे तुम्हाला. इथे बघा मोठं मोठं वाटा लावलं. हे सर्व बोंबील आहे तिथं बघा, ते मिक्स कोलबी आहे, त्यात सर्व आपली सफेद कोलबी पण आहे, चैती पण आहे आणि कचरी कोलबी पण आहे. हे सर्व मिक्स लावलं. काकू कैसा आहे वाटा? बघा, शंभर रुपयाचा वाटा आहे पूर्ण, पूर्ण मोठा वाटा बघा, पूर्ण बारके बारके मोठे साईज सगळे मोठे झाले आहेत. आणि इकडं पण आहेत. आणि तो कच कोलबी कैशी?
माझ्याजवळ
नाही सर, बाराशेला. बघा कते पूर्ण जास्त आहे.
हे बघ, हजारला दिले, हे हजारला दिले आणि मी जेवायला काढले होय.
हे बघ बोंबील हे हजार रुपये दिलं. हे जेवायला काढलं, एक नंबर साईज आहे. आणि दाखवा दाखवा बोंबील साईज दाखवा बोंबिलीचं.
बोंबलाची करी. हे बघ, ही बघ, ही मोठी साईज ही बघ.
टाका हातान ठेवा, हातान मी दाखवतो.
हे बघ, सर्व असे दाखवू बघ.
हा, आणि बोंबलांची साईज बघा, एक नंबर साईज आहे बोंबलांची. आणि पूर्ण ते आहे, त्यांनी हजार रुपयाला घेत आहे.
ते हजारला दिले, हजारला.
नाव काय तुमचा?
Milton, Milton.
Milton. मग कोणच्या गावचे तुम्ही?
मनोरी, मनोरी.
अरे मनोरीवाला इथे.
हजार रुपये दिले बोल डायरेक्ट.
हा, एक नंबर आहे. मग ती हे सुरू झालं का तुमच्या इथं खाडीमध्ये डोल लावतात त्या बॉक्सच्या झालं सुरू?
हा हा, झालं सुरू.
आहे, झालं. मी यायला पाहिजे. काय पंधराशे बोंबील आहेत, मोठीवाले साईज बोंबील आहेत हे बघा.
ते पंधराशे, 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 ते बाराशे, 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 बाराशे आणि कोलंबी हजारला, हजारला कोलंबी, कोलंबी हजारला.
आणि आणि ते बाराशे मीडियम साईजवाले बाराशे आहेत ते बघा इथं. आणि कोलबी हजार रुपये केले हे बघा, दोन्ही मिक्स साईडला आहे.
सर्व मार्केट फिर सांगायचं, शूटिंग करतो.
बघा गर्दी बघा मार्केटला, आज रविवारचा दिवस आहे, गर्दी बघा बाबा बाबा.
तुला माहित आहे?
चायनी कोलबी आहे बघा, दोनशे रुपये वाटा आहे.
तीन सौ का दोनों.
पूर्ण वाटा घेता तर तुम्ही तीनशे रुपयाला भेटेल, एक नंबर आहे. आणि सर्व साईज तुम्हाला भेटेल बघा तिथं. आणि मंडळी तोवर दिसतंय की बघा, माझे हात बघा आणि तोरीची साईज बघा कसली मोठी आहे. काऊ कशी आहे? दहा हजाराची पुरी तोवर आहे. तर उचलशील हिला?
माझ्या अंगात टाकत
काका सांगते काकीच्या चोरी आहे. यो बाबा, हे दात हे दात सांभाळ रे. हे बघ चेतन, चेतन आडवी धर, आडवी उभी धर, उभी धर, उभी धर, उभी धर. हे बघा बाबा बाबा, त्याच्या हायटीची सुरमई आहे पूर्ण. मंडळी कलेट आहेत हे. आणि कलेटाची बघा हे कसं ठेवलं बघा. आणि काकूच आहे, तर काकू नाव काय तुझा? एन सी I काकू आहे, मनोरीची आहे. आणि ते मांडायची पद्धत बघा कशी पद्धतशीर मांडले बघा आपले. हे खापरी प्लेट बोलतात आमच्याकडं. आणि बघा इथं सर्व आहेत, बारक्या तोवरी पण आहेत आणि सुरमई पण आहेत. क्वालिटी आणतंस फक्त क्वालिटी मावर आणतं. हे बघा नुसती क्वालिटी मावर सुरमई असतात, तोवरी असतात, खापरी प्लेट, पापलेट. आणि हे बघा खापरी प्लेट होतं. तो जरा पा ती परडी उचल जरा, दाखव कशी बा बनवली. हे बघा, हे बघा एक नंबर बनवले बघा, एक नंबर बनविले. सग मंडळी आपली खरपी चिंबोरी कसली मोठे बघा, त्या ह्याच्यानं बसले अख्खी एकच चांगली. काव कैशी?
दिसताना बघा खरपी चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या आणि त्याचसोबत आपल्या गावठी चिंबोऱ्या पण आहेत. आणि बघा इथं खरपी दिसतंय, इथं गावठी पण आहे. कैशी काकू हे? पंचवीस रुपयाला पुरा टप यो, पुरा बारा एक चिंबोऱ्या पंचवीसशेला. आणि मग या कैशा बारीक पाचशे रुपयाला.
बारीक पाचशे रुपयाच्या.
मग बरा भाव आहे इथं पाचशे रुपयाला वगैरे. आणि इथं सगळ्या चिंबोऱ्यावाले बसले एका बाजूला. हा बघा इथून ना रस्ता आहे ना, इथं सगळे तुम्हाला कोपऱ्याने जेवढे पण आहे सगळे चिंबोऱ्यावाले बसले. आता तेवढे कापाला तुम्हाला पाहिजे तर कापाला त्या बाजूला. हे बघा आपली खरपी चिंबोरी पक्की मोठी आहे ही बघ, एक नंबर.
हे मुलाखत मुलाखत
आणि त्या सगळे तुम्हाला चिंबोरी का काकू काकू आपली स्पेशल इथंच असते नेहमी.
ही दोनशे
आणि हे बघा सोडलेलं सोडं पण आहे दोनशे रुपयाला.
म्हणजे मी तुला टाकून दिली.
आणि ते चिंबोऱ्या बघा कसली मोठी साईज आहे, एक नंबर साईज आहे चिंबोरीची.
ही कोलीन मावशी कित आहे
कवऱ्याची काकू ही बघा दोन हजाराची आहे.
ही दोन हजार.
आणि जवळपास किती किलो असेल ही? एक एक किलोची आहे बघा, एक किलोची चिंबोरी, एक नंबर साईज आहे.
एक किलो असतंय.
आणि हे सगळं तुम्हाला इथं भेटतील बघा. चिंबोऱ्या इथं पाहिजे नाही आपल्या काकू दर दररोज असते ना काकू तो?
हा,
दररोज असते. मग सोमवारचा बाजार भरतं,
सोमवारचा वादा असतंय.
सोमवारचा पण असते बाजार, तुम्हाला दर दिवशी बाजार भेटेल बघा. चिंबोऱ्या लहान मोठी साईज आहे, हे खरपी चिंबोऱ्या आहे तिथे सर्व तुम्हाला भेटतील. आणि ते आपली आतिश ती काकू आहे, आतिश दादाची मावशी आत कर <laughs> आतिश दादाला दाखवायला लागेल. आणि सूट आणि हे गाबोली आहे, गाबोली आहे हे बघा मंडळी. सुरमई कटिंग सुरू आहे. आणि आपल्याच गावांची काकू, काकू नाव काय? यशोदा काकू आहे, आपल्याच गावांची आहे. आणि तिकडं ती पण आपली काकू आहे. आणि या काकूला आपण आपल्या आपण ज्या जागर मांडला जातो आईचा तधी बघला असो तुम्ही. आणि इथं बघा आता कटिंग सुरमईची कशी करतात पद्धतशीर ते बघा. आणि गाबोली बघा कशी करतात. सुरमईची गाबोली फुलेजात निघते बघा.
हा, मोहन
बाबा गाबोली बघा किती मोठी गाबोली आहे, जवळपास कवरी एक किलोची असेल नाही, एक किलोची आहे पुरी, पुरे गाबोलीच नुसती एक किलोची आहे बघा. आणि आता सुरमईची कटिंग ही बघा, ही गाबोली पूर्ण एक किलोची गाबोली आहे. आणि सुरमईची कटिंग बघा व्यवस्थित कशी केली जाते ते.
नाही, कालपासून चालू झाला.
आणि मंडळी रिसेंटली बोलते बाजार सुरू झालाय. मग आधी मच्छी कमी होती काय आता? हे मग मडकरांचा मावरा येतो, मडकरांचा जास्त येते ना, मडकरांचा मावरा जास्त येते बोलतात. आणि सुरमईची कटिंग बघा, बघा पद्धतशीर सुरमई कटिंग.
बघा सुरमईचे पीस बघा एक नंबर ठेवलेत. सुरमईची कटिंग करतायत. आणि डोकं बघा सुरमईचा किती मोठा आहे. माझा हात बघा आणि डोकं बघा आणि त्या हिशोबाने जी सुरमई बघा किती मोठी सुरमई आहे आणि एवढी मोठी सुरमई कटिंग करतात. हे बघा मंडळी पाला कसा कटिंग करतात बघा. आणि बघा काढली पाल्याची गाबोली, तर पक्की मोठी गाबोली आहे. हे बघा गाबोली बघा एक नंबर आहे साईज, केवढी मोठी गाबोली आहे नुसती पाल्याची बघा. आणि हे बघा ही पण एक दुसरी गाबोली, दोन्ही गाबोल्याच आहेत. आपल्या बाजूला आलात की जो पण मावरा आहे तो फ्रोझनचा मावरा आहे पूर्ण मोठी मोठी साईजमध्ये, ते सर्व तुम्हाला भेटणार आहे. रावसपासून हे पासून सर्व पापलेट वगैरे खपे खापरी पापलेट सर्व जे आहे ते फ्रोझनमध्ये भेटणार आहे तुम्हाला आणि मोठी साईज असेल. मंडळी तुम्ही बघितला असाल की बाजार पूर्ण गर्दी होती. जे जे तुम्हाला मेन मेन शॉर्ट आहेत कोलबीचे वगैरे कसा भाव आहे आणि आत्ता जस्ट बोलतात की बाजार सुरू झाला आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सांगा की आता बाजार मालाड मार्केट बाजार सुरू झाला आहे, मच्छी यायला लागली आहे, मड आणि भाटी या कोळीवाड्यात ना चांगली चांगली मच्छी यायला लागली आहे. तर चला असंच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.